पहा, आपण मराठी व्याकरणामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे घटक कोणकोणते पाहिले? नाम, सर्वनाम, विशेषण. पहा, आता फळ्यावरती मी काही वाक्य लिहिले, ते आपण वाचूया.
मी अभ्यास
करतो, करत आहे. मी अभ्यास केला, करत होतो.
मी अभ्यास करेल, करणार.
पहा, या तीनही वाक्याचा अर्थ एकच आहे का?
नाही.
मग पहिल्या वाक्याचा अर्थ काय निघतो की क्रिया, अभ्यास करण्याची क्रिया कधी झाली आहे?
चालू आहे.
चालू आहे, म्हणजे करतो, म्हणजे सध्या मी करतो किंवा करत आहे चालू मध्ये. दुसऱ्या वाक्याचा अर्थ काय सांगतो आपल्याला? केला, करत होतो.
पूर्ण झाला.
पूर्ण झाला. पुढे का मागे कसा चालू मध्ये?
मागे.
मागे, म्हणजे मी अभ्यास केला, म्हणजे माझा अभ्यास करून काय झाला आता? पूर्ण झालाय किंवा मी करत होतो मागे. त्यानंतर तिसऱ्या वाक्याचा अर्थ सांगा.
मी अभ्यास करणार.
क्रिया कधी आहे? पुढे होणार आहे.
पुढे.
क्रिया पुढे होणार आहे किंवा करेल, म्हणजे चालू आहे का?
पुढे. नाही.
होऊन गेलाय का?
नाही.
नाही. तर थोडं पुढे, क्रिया ही पुढे होणार आहे या वाक्याचा अर्थ. तीनही वाक्याचे अर्थ कसे आहेत? वेगवेगळे आहेत. पहा, हे कशावरून तुम्हाला अर्थ कळाले रे? करतो आणि करत आहे या वाक्याचा अर्थ चालू आहे हे कधी कळालं तुम्हाला? कशावरून कळालं? कोणत्या शब्दावरून कळालं? करतो, करत आहे या दोन शब्दावरून तुम्हाला कळालं की सध्या मी अभ्यास करत आहे, बरोबर? मी अभ्यास केला, करत होतो या वाक्याचा अर्थ कशावरून कळाला तुम्हाला की याचा अभ्यास पूर्ण झाला? कोणत्या शब्दावरून? केला, करत होतो, म्हणजे मागे क्रिया झाली. तसंच इथे करेल, करणार या दोन शब्दावरून आपल्याला क्रिया नेमकी त्या वेळेस कधी घडली हे आपल्याला हे दोन शब्द सांगतायत. पहा, म्हणजे तुम्ही बरोबर ओळखलं. तुम्ही या दोनही शब्द, या जे दिलेले दोन दोन शब्द आहेत की नाही, या शब्दावरून तुम्हाला कळालं की क्रिया कधी घडलेली. म्हणजे परफेक्ट तो शब्द आहे ज्याच्यामुळे आपल्याला काळ हा संबोध स्पष्ट होतो किंवा ते वाक्य किंवा ती क्रिया कोणत्या काळात घडली हे समजतं. तो शब्द असतो क्रियापद. करणे, करण्याची क्रिया, केला, करेल, अभ्यास इथे करतो, अभ्यास केला, अभ्यास करेल. म्हणजे काळ कशावरून ओळखायचा? कोणत्या शब्दावरून काळ ओळखला जातो मग सांगा?
करतो.
हा, बरोबर आहे, करतो, केला, करेल. पण हे शब्द काय दर्शवतात? क्रियापदावरून काळ ओळखला जातो. मी अभ्यास, अर्थ कळाला का काही?
नाही.
काहीच कळला नाही. पण मी अभ्यास करतो, करतो जेव्हा लिहिलं तेव्हाच तुम्हाला समज स्पष्ट झाला की हा वर्तमान काळ आहे किंवा ही क्रिया सध्या चालू आहे, म्हणजे तो वर्तमान काळ आहे. म्हणजे काळ कशावरून समजतो? क्रियापदावरून. त्या क्रियापद शोधायचं, त्या वाक्यामधील क्रियापद शोधल्यानंतर त्या क्रियापदाचा नेमका काळ कोणता आहे किंवा क्रिया नेमकी घडून गेली की चालू आहे का पुढे घडणार आहे, हे नीट निरीक्षण करून पाहायचं आणि त्यावरूनच आपण काय ओळखायचं?
काळ.
मग काळ कशावरून ओळखला जातो?
क्रियापदावर.
क्रियापदावरून. त्यासाठी काळ ओळखण्यासाठी वाक्यामधील काय ओळखता येणं आवश्यक आहे?
क्रियापद.
क्रियापद. क्रियापदाशिवाय काळ ओळखता येत नाही. मी गावाला जाणार, कोणता काळ?
भविष्यकाळ.
भविष्य. आता पहा, या काळाचे आहेत तीन प्रकार. करत आहे वर्तमान काळ, कोणता काळ?
वर्तमान.
करत होतो
भूतकाळ.
मागे क्रिया घडून गेलेली आहे आणि ही पुढे होणार आहे.
भविष्यकाळ.
काळ किती आहेत मुख्य? तीन.
तीन.
वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. या तीनही काळाचे उदाहरण आपण इथे लिहिलेले आहेत आणि त्यावरून आपण काळ ओळखलाय. आता मी वाक्य सांगणार आहे, तुम्ही पटापट मला काळ सांगणार आहात. मी जेवण केले.
भूतकाळ.
मी गावाला जाणार.
भविष्यकाळ.
मी अभ्यास करत आहे.
वर्तमानकाळ.
मी मैत्रिणी बरोबर खेळणार.
भविष्यकाळ.
मी शेतात गेलो होतो.
भूतकाळ.
मी मित्राबरोबर गावाला जाणार.
भविष्यकाळ.
माझा आज वाढदिवस आहे.
वर्तमानकाळ.
मी फळ्यावर वाक्य लिहिले.
भूतकाळ.
पहा, म्हणजे तुम्ही काय पटकन लक्षात आणलं म्हणजे तुम्हाला काळ कळाला? क्रियापद जाणार, केला, आहे या शब्दावरून तुम्हाला काय लक्षात आलं?
क्रियाकाळ.
काळाचे मुख्य किती प्रकार आहेत मग सांगा.
तीन. वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ.
वर्तमान काळ कशाला म्हणायचं? परत एकदा, जर क्रिया घडत असेल तर तो काळ आहे. क्रिया मागे घडून गेलेली असेल तर तो काळ आहे आणि क्रिया आता पुढे घडणार आहे तो काळ आहे. छान. तर आज तुम्ही काळ या घटकावर आधारित स्वाध्याय सोडवणार आहात. सोडवणार? किती मिनिटं झाली?